खामगावात जिल्हास्तरीय राजभाजी महोत्सवाचं आयोजन. बुलडाणा जिल्हा कृषी अधिकारी प्रकल्प संचालक आत्मा कृषी विज्ञान केंद्र जळगाव जामोद व सामाजिक संस्थेच्या वतीनं खामगाव येथील महात्मा गांधी सभागृहात जिल्हास्तरीय रानभाजी महोत्सवाचं आयोजन करण्यात आले. यामध्ये शेतकरी गटामार्फत कटरोली, करुटले, आधाडा, पातरी, घोळ, तांदळजिरा, कुरडू, गुळवेल, शेवगा, तरोटा, फांग अशा विविध रानभाज्या व रानभाज्यांपासून तयार करण्यात आलेल्या खाद्यपदार्थांचा स्टॉल लावण्यात आले होते, जेणेकरून नागरिकांसाठी रानभाजीविषयी माहिती मिळावी व त्यांना सहज उपलब्ध व्हायला हवी या उद्देशाने या महोत्सवाचं आयोजन करण्यात आले होते.
रोटरी क्लब तर्फे रानभाज्यांच्या महोत्सवाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. अतिशय दुर्मिळ आणि सहसा बघायला न मिळणाऱ्या, भाजीवाल्यांकडे सहज उपलब्ध न असणाऱ्या अनेक भाज्या आज आपल्याला इथे बघायला मिळत आहेत आणि शेतकऱ्यांकडनं थेट ग्राहकांपर्यंत अशा या भाज्या आणण्यात आलेल्या आहेत. इथे अतिशय चांगला प्रतिसाद ग्राहकांचा आपल्याला बघायला मिळतो आहे. आज मी इथे ग्राहक म्हणून आलेली आहे. तर ज्या दुर्मिळ भाज्या आहेत, आंबाडी आहे किंवा ह्या सगळ्या भाज्या मिळतात, पण काही भाज्यांचे, गुळवेल वगैरे अशा भाज्यांचे औषधी गुणधर्म आहेत की ज्या भाज्या तुम्ही त्याचं सेवन केल्यानंतर तुम्हाला आपोआपच तुमची इम्युनिटी, रोगप्रतिकारक शक्ती त्याच्यामध्ये वाढते. तर सगळ्या शेतकऱ्यांकडे म्हणजे ग्राहकांनी जर या सगळ्या गोष्टींना खूप चालना दिली तर कदाचित त्या लोकांना पण त्यांचा उत्साह द्विगुणित होईल. Thank you.
आपण इथे काय आयोजित केलं आहे, काय सांगाल?
आज आपण इथे रानभाजी महोत्सवाचे जिल्हास्तरीय आयोजन केलेले आहे. ऍक्च्युली हा जो रानभाजी महोत्सव आहे हा महाराष्ट्र शासनामार्फत राबविण्यात येतो. त्याच्यामागे यावर्षी GS college आणि रोटरी क्लब खामगाव यांनी सहभाग घेऊन हा प्रकल्प जिल्हास्तरीय करण्याची योजलेली आहे.
नेमका याचा उद्देश काय आहे?
ऍक्च्युली याचा उद्देश असा आहे की रानभाज्यांची माहिती आपल्या पिढीला आणि आपल्या पिढीला पुढच्या पिढीला माहिती व्हावी आणि या रानभाजीचे जे औषधी गुणधर्म आहे ते लोकांपर्यंत पोहोचावे यासाठी आपण हा प्रकल्प मोठ्या प्रमाणावर राबविलेला आहे.
यात कुठल्या कुठल्या भाज्या आलेल्या आहेत आणि लोकांना मिळते?
याच्यामध्ये करुटले आलेले आहे, आवा जो रान आवा ज्याला म्हणतो आपण, रान आवा आलेला आहे, अजून शेवग्याची भाजी आलेली आहे, अशा विविध भाज्या ज्याचे म्हणजे या पिढीला नावं सुद्धा माहित नाही अशा भाज्या इथे आलेल्या आहेत.
त्याचा नेमका उपयोग काय काय होतो?
याचा उद्देश असा आहे की ह्या भाज्या आपल्या पिढीला माहिती व्हाव्या आणि याचे औषधी गुणधर्म आपल्याला माहिती व्हावे आणि खामगाव परिसरातील जे लोक आहेत त्यांना देखील याचं महत्व समजावं, त्याकरता आपण हा प्रकल्प आयोजित केलेला आहे.